टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, हो टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्व. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकण सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6 वाजायला आलेत नाही, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करतोय कारण सकाळपासून आपल्याला वेळच भेटला नाही. आणि आता ही पाठीमागे तुम्ही जाळी वगैरे बघत असाल तर पिल्लांसाठी जे आहे आपण पाठच्या साईडला जे कंपाऊंड वगैरे जे आहे ते केलेलं आहे, पण मला तुम्हाला दाखवायला भेटलं नाही, त्याच्याबद्दल मनापासून मी माफी मागतो. तर आता मी तुम्हाला सर्व दाखवतो आपण कुठपर्यंत त्यांच्यासाठी कंपाऊंड केलेलं आहे आणि कुठपर्यंत काय काय आतमध्ये आपण डेकोरेट केलेलं आहे त्यांच्यासाठी. त्याशिवाय आपण एक अशील कोंबडा आणलेला, अशील क्रॉस कोंबडा आपण आणलेला आहे, तर त्याला सोडून आतमध्ये सोडून त्याच्यासोबत चिलकेन जी आहे आपली तर तिला सोडतो, म्हणजे अशी वेगवेगळी क्रॉस ब्रीडिंग आपल्याकडे तयार होतात आणि होणार, तर त्यांना आपण आतमध्ये सोडतो. त्यांच्यासाठी सुद्धा आपण इथे बॉक्स बनवलेला आहे अंडी देण्यासाठी कोंबडीला. आता थोड्या वेळातच नव्हे, आत्ताच तुम्हाला मी सर्व माहिती दाखवतो. पाठीमागे तुम्ही बघतच असाल साडी वगैरे इकडे पण लावलेली आहे. तर ते गेट आहे, कशा प्रकारे गेट बनवले ते पण मी तुम्हाला दाखवीन. सर्वात आधी मी तुम्हाला कुठपर्यंत कंपाऊंड आपण घेतलेलं आहे ते दाखवतो, चला. तर म्हणजे हे बघा आपण कंपाऊंड कुठून घेतलेलं आहे. ही आपली टाकी आहे इथे मंदिराच्या इथे पाण्याची, तर तिथून आपण पुढच्या साईडने दरवाजे लावलेले आहेत ते मी तुम्हाला बाहेरच्या साईडने दाखवीन. आणि आपण तिथून जी म्हणजे खांब एक टाकलेला आहे आणि इथून आपण एवढी जाळी घेतलेली आहे आणि जाळी इथे संपवली आहे. त्याच्यानंतर ही बघा ही इथे आपण जाळी संपवली आहे. आणि जाळी बघायला गेलं तर माझ्या खांद्या एवढी जाळी आपण लावलेली आहे, जेणेकरून कोंबडी वगैरे बाहेर येणार नाहीत. आणि ते गेट आहे, गेट कशा प्रकारे लावले ते तुम्हाला दाखवतो. शॉर्टकटमध्ये आपण लावलेलं आहे, जास्त आपण काय केलेलं नाही मोठं काम. बघा हा एक आपण साधारण पाईप टाकलेला आहे, बारकासा असा पाईप टाकला आहे. त्याच्यानंतर पाईप आपण काठी उभी केलेली आहे, काठी आपण मातीमध्ये टाकलेली नाही, मग अशीच उभी केली आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्या सपोर्टसाठी उभी राहावी म्हणून दोन इथे बार अडकवलेले आहेत लोखंडाचे. बघा एक इकडच्या साईडला आणि एक इकडच्या साईडला अशी आपण प्रोसिजर केलं आहे. त्याच्यानंतर ही साडी टाकलेली आहे आणि साडी कशी बंद होती ती पण मी तुम्हाला दाखवतो. बघा या अशी दोन्ही साईडने हे करून आपण साडी टाकलेली आहे. सर्वात आधी ही साईड खाली ओढली की मग आपली ही साईड जी आहे ती ह्याच्यावरती टाकली. ही मंडळी बघा खालनं सर्व बंद होणार आहे.
बघा, एक मिनटं हा. हे बघा, हे खालनं सर्व बंद होणार, जेणेकरून पिल्लं बाहेर जाणार नाहीत. हे आपलं छोटंसं आपण गेट तयार केलेलं आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला लावलं ते पण दाखवलं. आणि ही इथून आपण जागा घेतलेली आहे, एवढा स्पेस आपल्या पिल्लांसाठी भरपूर झाला. त्याच्यानंतर इथून आपण जाळी घेतलेली आहे आणि ही जाळी अशीच नेऊन आपण वरपर्यंत तिथे बांधलेली आहे, जसं की तुम्हाला सांगितलं होतं मी. बघा, तिथपर्यंत आपण बांधलेली आहे. आणि आशील जो कोंबडा आहे आपला, आशील क्रॉस, याचं नाव आम्ही टायगर ठेवलेलं आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर त्याला आपण इथे रशीने बांधून ठेवतो, कारण तो कसा टायगर आपला उड्या मारू शकतो. मोठी कोंबडी उड्या मारू शकतात, बारकी कोंबडी उड्या मारू शकत नाहीत. तर त्याला आपण इथे रशीने बांधून ठेवतो आणि आपली कोंबडी जी आहे ती सुट्टी ठेवतो. आणि हा बॉक्स आपण डेग, हा डेग आहे, ह्याचा आपण कशा प्रकारे वापर केला आहे तुम्ही बघू शकता. हा टाकलेला होता, तो आपण आणलेला आहे. बघा कशा प्रकारे वापर केला आहे. कोंबड्यांना अंडी वगैरे देण्यासाठी आपण तयार केलेला आहे, आतमध्ये फडका वगैरे टाकलेला आहे आणि ह्याच्याखाली बबल्सवाली जी पिशवी असते ती टाकली आहे, म्हणजे अंडी फुटणार नाहीत. आणि त्याच्यावरती आपण टावेल टाकलेला आहे, अजून जरा मऊ मऊ वाटण्यासाठी. हा बघा, हा डेक तयार केलेला आहे, ह्याच्यावर मी पिल्लंसुद्धा जाऊन बघू शकतात. त्याच्यानंतर ही झाडं आहेत, या झाडांना कशी मुन्नाबाईंनी काट्या अडकवलं बघा पिल्लांना बसण्यासाठी. आणि पिल्लं ह्याच्यावर बसतात सुद्धा, जेणेकरून ते कसे रिलॅक्स होतात. त्याच्यानंतर आपण एक तिकडे छोटासा बॉक्स लावलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. बघा, हा छोटासा बॉक्स एक आपण तिथे लावलेला आहे आणि इथे आपण बदकांना पाणी वगैरे ठेवतो. बदकांनी किती पाणी घाण केलं आहे तुम्ही पाहू शकता. त्या कोपऱ्यामध्ये बदकं राहतात आपली. आणि हा आता तुम्हाला पूर्णपणे एकदा पुन्हा एकदा तुम्हाला पूर्णपणे सर्व पॅरेग्राफ मी दाखवतो, किती जागा आपण पिल्लांसाठी घेतलेली आहे. तर चला. आणि मंडळी, झाडांच्या सहाय्यामुळे इथे पिल्लं फांद्या वगैरे बघू शकता, कशा फांद्या झाडांमध्ये जाणवड अडकलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पिल्लं आपण वरती आपली पिल्लं जे आहेत ते जाऊन बसू शकतात. आणि जर इथनं बघा, अशी आपण वरनं ओपन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जर इथनं शिकऱ्या वगैरे जर हमला केला, शिकऱ्यांनी जर हमला केला तर आपली पिल्लं प्रोटेक्ट होऊ शकतात, कारण शिकरा झाडांमध्ये तर हमला करू शकत नाही शिकरा. त्याच्यामुळे आपण झाडं अशीच ठेवली, झाडं आपण कापलेली नाही आहेत. म्हणजे जर त्यांना शिकरा वगैरे किंवा मंगूस वगैरे, जर मंगूस आतमध्ये येणारच नाही, कारण आपण सर्व पॅकिंग केलेलं आहे, जसं ते तुम्हाला दाखवलं. जर शिकरा वगैरे जर उडी मारलं किंवा घार समजा कुठल्याही पक्ष्यांनी जर त्यांच्यावरती झेप घेतला तर ती पिल्लं जाऊन तिकडे कोपऱ्यात लपू शकतात. ही बघा, ते कोपऱ्यात जाऊन पिल्लं लपू शकतात. तर आता तुम्हाला मी टायगर वगैरे जाऊन दाखवतो. आणि आपली जी पिल्लं आहेत ते पिल्लं किती आहेत मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण बरेच ठिकाणी गेलो की तिथं ती पिल्लं पाहायला मिळतात, पण त्यांना जर तुम्ही विचारलं की बाबा किती पिल्लं आहेत तर ते सांगत नाहीत. ह्याच्या मागचं कारण जर आपण ती सांगितली तर त्यांना कशी नजर लागते. नजर म्हणजे कशी म्हणजे तुमची नजर लागणार नाही मला माहिती आहे, पण कसं असं सांगू शकत नाही. आपले व्हिडिओ भरपूर लोक बघतात आणि काय काय लोक जे आहेत ते कोंबडी पाळणारे असतात, ते माहिती काढून घेतात. तर आपण सांगणार नाही. वांदर बघितला ना तुम्ही, कसे कौलांवरून नाचतात. दाला वाटोला यांचा नाही तो. तर आता तुम्हाला सांगतो मी की पिल्लं सांगू शकत नाहीत, कारण पिल्लांना नजर लागू शकते. नजर लागल्यामुळे पिल्लं खेळ समात्मा आपण पावतो, त्याचा काहीही उपयोग नाही. तर आता तुम्हाला सर्व बाहेर जाऊन दाखवतो मी पिल्लं आपण कुठे झाकलेली आहेत. आणि बाजारातनं सुद्धा आपण घाम फुटतं सारखा सारखा, गरमी भरपूर आहे. आणि बाजारातनं सुद्धा आपण 11 पिल्लं आणलेली आहेत. बाजारातली पिल्लं तुम्हाला माहितीच आहेत, ती जी मिळतात पांढरी पिल्लं, बॉयलर पिल्लं, तर ती पिल्लं आपण 11 आणलेली आहेत. आणि आपलं महत्त्वाचं म्हणजे गोष्ट एवढी चांगली झालेली आहे की आपली त्या पिल्लांची जी कोंबडी आहे, म्हणजे तिने जी पिल्लं सांभाळलं आणि जी एवढी मोठी केलं, त्या कोंबडीने ती पिल्लं घेतलेली आहेत. त्याच्यामुळे कसं पिल्लांचं टेम्परेचर एकदम मेंटेन राहू शकतं आणि पिल्लं जगू शकतात. तर आता तुम्हाला जाऊन मी दाखवतो आपले सर्व कोंबडे वगैरे आणि टायगरसुद्धा आपला मी तुम्हाला दाखवतो. तर चला, हा बघा, हा आहे आपला टायगर. टायगर आता लपतोय. हा बघा, हा आहे आपला टायगर क्रॉस ब्रीडिंग. आणि ही आपण त्याच्यासोबत चिलकेन्स ठेवलेली आहे. आणि काही म्हणजे तिचे अंडे निघू शकतात क्रॉस ब्रीडिंग, जसं की तुम्हाला सांगितलं. आपला टायगर आहे, कसा वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला बाहेर काढलं तो पळू शकतो, त्याच्यामुळे मी दाखवत नाही, पण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नक्की दाखवेन तो किती उंच आहे. आणि आता तुम्हाला मी पिल्लं दाखवतो आपली, की आपण पिल्लांना खाद्य वगैरे घातलेलं आहे आणि आता आपण त्यांना झाकलेलं आहे. बघा, उघडून दाखवतो. हे बघा, हे सर्व पिल्लं आपले ॲक्टिव्ह आहेत आणि पिल्लं किती मोठी झाली तुम्ही बघू शकता. आणि आपण यांना बोलवलं की लगेच येतात धावत. बघा, तिकडची पिल्लं धावत येतात तिकडे. हे बघा, किती मोठी झाली आहेत पिल्लं तुम्ही पाहू शकता. बघा, सर्व पिल्लं आपले ॲक्टिव्ह आहेत आणि आपण खाली भुसा टाकलाय, म्हणजे ते भुसामध्ये खेळू शकतात. आणि आता ते काळोख पडलेलं आहे मंडळी, 6 वाजून गेले, जसं की तुम्हाला सांगितलं. इकडची पिल्लं पण तुम्हाला दाखवतो मी. खेळे वगैरे आपण लावलेले आहे सेफ्टीसाठी. हे बघा, इकडची पिल्लं पण फुल ॲक्टिव्ह आहेत आपली. हे सर्वात लहान पिल्लू आहे. फुल ॲक्टिव्ह आहेत आपली सर्वची सर्व पिल्लं फुल ॲक्टिव्ह आहेत. आणि आता बहिणासुद्धा आपण भुसा टाकलाय, म्हणजे खाली खेळू शकतात. हे बघा, हे काय करतंय बघा, याचं काय ते वेगळंच चालू आहे. खेळायला खायला बघताय ते बघा. गांजे वगैरे फुल टाईट आहे त्यांचे. हे बघा, फुल खाल्लेलं आहे त्यांनी. एवढं आपण त्यांना खाद्य घालतो, कारण खाद्याशिवाय खाद्य घातलं तर पटापट मोठी होतात पिल्लं, जसं की तुम्हाला माहितीच आहे. आता सर्व काम आपलं झालेलं आहे आणि सर्व मी तुम्हाला दाखवलं आपलं पिल्लं, म्हणजे आपण तो कंपाऊंड वगैरे केलेलं आहे ते सर्व मी तुम्हाला जसं की दाखवलं. आता आपण हा कोंबडा जो आहे तो म्हणजे आपल्या गावातल्या एका माणसाला हवा आहे. कॅमेरा फोकस होत नाही, प्लीज. हा बघा, हा कोंबडा जो आहे ते आपल्या गावातल्या माणसाला हवा आहे. तो संध्याकाळी आपण त्याला नेऊन देणार आहे. हा बघा, हा केवढा उंच आहे कोंबडा, तुम्ही बघू शकता. आणि हा गावठी कोंबडा आहे, प्युअर गावठी आहे, त्याच्यामुळे त्यांनी मागितला नाही, तर आपण हा त्याला देणार आहे संध्याकाळी. त्याच्यानंतर हा आपल्या इकडे किंग, हा बघा, याला आपण याचं नाव किंग ठेवलेलं आहे. तर हा आपला किंग आणि ही राणी, आपण असंच राणी म्हणतो. त्याच्यानंतर हा आपला ओरिओ, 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 अरे इकडे बघ. हो शेठ, हो आप्पा, हो शेठ. शेठचा लक्ष नाही आहे. त्याच्यानंतर हा आपला मास्तर, कुंकू मास्टर आपण याचं नाव ठेवलं आहे. हा मास्तर आता इथे फिरतोय. थोड्या वेळाने कप्प्यात जाईल. तरी ही आपली पाच पिल्लं आहेत, त्यांना आपण ह्याच्यात झाकून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण थरथराट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी पुन्हा एकदा भेट देतो. आधी आपण कोंबडी झाकून घेऊया, आपली जी पाच पिल्लं जी आहेत ती झाकून घेऊया. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला भेट देतो. आणि चला आता तरी बघाय ओरिओ. हा, हाय हाय, नो नो, चला. आपण आता इथे काकींजवळ आलो होतो, थोडं काम होतं आपलं. आता आपण परत खाली जाऊया आणि आपली कोंबडी वगैरे झाकूया. त्याच्यानंतर आपण कोंबडी बसवणार आहे. परत एकदा आपण कोंबडी बसवणार आहे. ती सर्व क्रॉस ब्रिडिंगची जी अंडी झालेली आहेत आपल्याकडे आधीपासून, तर त्या अंडी बसवणार आणि कोंबडी बसवणार आहे. तर खाली गेल्याच्यानंतर पुन्हा एकदा भेटूया. चला, ते आपण इथे कोंबडी वगैरे बसवलेली आहे. वरनं येऊन बघा, कोंबडी वगैरे आपण बसवलेली आहे. त्याच्यानंतर आपण ओरिओला सुद्धा आत टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण बाकी सर्व कोंबडी झाकून घेतलेली आहे. ती बघा, सर्व कोंबडी आपण झाकून घेतलेली आहे. म्हणजे आता काळोखसुद्धा भरपूर झालेला आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. खाली लाईकचं बटन येत आहे, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. त्याच्यानंतर सबस्क्राईबचं सुद्धा बटन येत असेल, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर 200 मंडळी कंप्लीट करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. फॅमिलीसोबत, कुटुंबासोबत, व्हॉट्सअप चॅट सर्व, फेसबुकवरती सर्वीकडे शेअर करायला विसरू नका. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.